हॅलो मित्रांनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे कसं तुम्ही 200 रुपीजमध्ये एक सिम्पल वॉलला ट्रान्सफॉर्म करू शकता.
तुम्ही इथे बघू शकता, मी ओव्हल शेपचा स्पंज, एशियन पेंटचा 200 mlचा डब्बा, डिस्पोजेबल कंटेनर घेतला आहे. जमेल तेवढं पेंट घेतलं आहे आणि स्पंज बुडवून डिझाईन काढायला स्टार्ट केली. स्पॉन्जला अति पेंट ठेवू नका, स्टॅम्प उठवतो तसं सेम शिक्का उठवा. एका डिपमध्ये आपण 5 ते 6 शिक्के इझिली उठवू शकतो. शिक्का उठवताना नीट जजमेंट घेऊन स्पंज प्लेसमेंट करा. तुम्ही इथे बघू शकता मी कसं चारी बाजूने इव्हनली प्रेशर देऊन शिक्का उठवत आहे. असं केल्याने proper shape margin to margin उठून दिसतो. जर पेंट अतिपातळ झालं किंवा स्पंजवर जास्त प्रेशर दिला तर पेंटचे थेंब वाहू शकतात आणि थेंब आलेच तर त्यांना पुसण्याचा प्रयत्न करू नका, त्याने मार्क्स पडतील जे थेंबापेक्षा जास्त खराब दिसतात. त्याऐवजी थेंबला पूर्णपणे सुकून द्या, कारण सुकल्यानंतर ते अलगच निघतात किंवा जर ते निघाले नाही ह्याच्याने स्क्रॅच केल्याने तर त्याच्यावर तुम्ही पातळ ब्रश घेऊन करेक्शन करू शकता. हा थेंबांचा प्रॉब्लेम अवॉइड करायचा असेल तर तुम्ही स्पॉन्जवर एकदम कमी कमी पेंट घ्या. स्पॉन्ज स्टॅम्पिंग एकदम जंटली करा, जेणेकरून शेप डिस्टॉर्ट होणार नाही. नाहीतर जास्त प्रेशर लावल्याने ओव्हल स्पॉन्ज असला तरी पण राऊंड शेप बनू शकतो. जर तुम्हाला हा आर्टवर्क घरातल्या मेन वॉलवर करायला कॉन्फिडन्स येत नसेल तर तुम्ही तुमच्या घरातल्या इतर वॉलवर ह्याची पहिली ट्रायल करून घ्या. ट्रस्ट मी, ज्यांना ब्रश पेंटिंग जमत नाही ते सुद्धा हा स्पॉन्ज मेथडने इझिली वॉलवर डिझाईन करू शकाल. मी या डिझाईनसाठी एकदम बेसिक ओव्हल शेप घेतला आहे. तुम्ही वेगवेगळे शेप जसं हार्ट, स्टार, लीफ चे स्टॅम्प बनवून एक्सपेरिमेंट करू शकता. हा एकदम बिगिनर लेवलचा आर्टवर्क आहे. जर तुम्हाला लेवल अप करायची असेल तर तुम्ही 2 स्टॅम्पच्या कॉम्बिनेशनवाला सुद्धा आर्टवर्क ट्राय करू शकता, जसं की लेपर्ड प्रिंट, ज्यात येल्लो पॅचच्या शिक्क्यावर तुम्ही ब्लॅक आउटलाईनचा शिक्का उठवू शकता. आणि जर तुम्हाला लेपर्ड प्रिंटचं आर्टवर्क बघायचं असेल तर मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा.
अजूनसुद्धा खूप साऱ्या डिझाईन तुम्ही एक्सपेरिमेंट करू शकता, जसं की फ्लावर आणि फ्लावरच्या खालची स्टेमचे दोन वेगळे स्टॅम्प, चेरी आणि चेरीच्या वरचे दोन स्टेम त्याचं तुम्ही करू शकता. स्टार्स आणि मून्सचं कॉम्बिनेशनचं पण तुम्ही सेम याच मेथडने करू शकाल. जर तुम्ही हे आर्टवर्क सीलिंगपर्यंत करणार असाल आणि स्टूल किंवा शिडीचा उपयोग करणार असाल तर मेक शुअर तुम्ही कोणाला तरी सोबत ठेवलं आहे. यापूर्वीसुद्धा मी अनेक वॉल डिझाईन केले आहेत, त्याचे व्हिडिओ मी पुढे तुम्हाला दाखवेन. ही वॉल डिझाईन करायला मला सर्व मिळून 1 तास लागला. मात्र 180 रुपीजचे पेंट आणि 20 रुपीजच्या स्पंजने मात्र फक्त 200 रुपयात ही वॉल transformation झालेली आहे. हे आहे फायनल लुक आपल्या आर्टवर्कचं. थोडं पेंट उरला होता त्याच्याने मी ही साईड डिझाईनसुद्धा केली आहे. I hope तुम्हाला आवडलं असेल. मी यापूर्वी काढलेले काही आर्टवर्क आता तुम्ही बघत आहात. यामध्ये मी ग्रीन वॉलवर ग्रीन लीव्ज काढून या सिटिंग एरियाची ग्रीन थीम मॅच केली आहे. यात मी पिंक वॉलवर व्हाईट पेंटने म्युरल्स काढले आहेत. यात लाईट टील वॉलवर मी रंगबिरंगी पाने आणि फुले काढले आहेत. यात पिलरसुद्धा सजवली आहे.
मित्रांनो, तुम्हाला ही आयडिया आवडली असेल तर नक्की तुमच्या पॅसेजमध्ये किंवा गॅलरीमध्ये जिथे पण तुमच्याकडे स्पेस आहे तिथे हे नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की कसं ते टर्नआउट झालं. आपण टेक्स्चरसाठी एवढे खर्च करतो 2000 3000, त्यापेक्षा घरातल्या घरात तुम्ही हे 200 रुपयामध्ये तुमची वॉल सजवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब नाही केलं असेल तर सबस्क्राईब करा. Thank you, bye.